नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. दीप अमावस्या दोन हजार पंचवीस म्हणजे यंदाची दीप अमावस्या आहे गुरुवार चोवीस जुलै रोजी असणार आहे. त्या दिवशी हे चार उपाय करायचे आहेत. तुम्हाला सर्व समस्यांमधून सुटका मिळेल, तुमची सर्व कामे मार्गी लागतील आणि ही सात कामे जी आहेत ती चुकूनही करायची नाही आहे, नाहीतर अनर्थ होऊ शकतो. कधीकधी आपल्याकडून कळत नकळत चुका घडतात आणि त्या चुकांमुळे आपल्याला त्याची शिक्षा कायम भोगावी लागते. तर या चुका होऊ नयेत, कोणकोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि काही कामे अवश्य करायची आहेत. बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. एकतर चार उपाय सांगितलेले आहेत सर्व समस्यातून सुटका होण्यासाठी. सात कामे चुकूनही करायची नाही ते आहेत आणि कोणते कामे करावेत ते देखील यामध्येच आहे. आणि एका ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये टाकायची आहे ही एक वस्तू. तर संपूर्ण माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला आता आपण माहिती पुढे बघूयात. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या आणि याच दिवशी अजून एक योग आलेला आहे, तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. हे दोन्हीही शुभ योग एकाच दिवशी जुळून आलेले आहेत. ही अमावस्या आषाढ महिन्याचा शेवट आणि श्रावणाची सुरुवात करते. अमावस्येला कोणी गटारी तर कोणी दीप अमावस्या असे देखील म्हणतात. गुरुपुष्यामृत योग आणि दीप अमावस्या एकाच दिवशी आलेली असल्यामुळे या दिवशी आपण काही चमत्कारिक उपाय करणार आहोत. अर्थातच या दोन्ही योगांमुळे आपण जे काही उपाय करू ते निश्चितच फलदायी असतील. आषाढ महिना संपणार आणि श्रावण सुरुवात होणार, या शुभ मुहूर्तावर काही गोष्टी करणे खूप आवश्यक आहेत. आपली दिनचर्या मधीलच काही गोष्टी आहेत आणि याच दिवशी काही आपण कळत नकळत चुकीच्या गोष्टी करतो त्या देखील आपल्याकडून घडू नये. कोणत्या सात गोष्टी आहेत ज्या आपण प्रकर्षाने टाळाव्यात त्या आपण सुरुवातीला बघूयात. त्यानंतर बघूयात काय कामे करावेत आणि महत्त्वाचे चार उपाय. तर काय करू नये हे आपण आधी बघूयात. तर या दीप अमावस्येला तामसिक भोजन टाळावे. असे केल्यास त्याचे भविष्यात विपरीत परिणाम होतात. त्यामुळे या दिवशी चुकूनही तामसिक अन्नपदार्थाचं सेवन करायचे नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी दूध किंवा दही चुकूनही कोणाला दान करू नये. तिसरे आणि महत्त्वाचे काम आपल्याला अजून एक करायचे आहे ते म्हणजे या अमावस्येला कोणत्याही झाडाला इजा करायची नाही आहे. त्यामुळे पितृदोष निर्माण होतो. असे केल्यास धन, अन्न आणि सुखाची कमतरता भासते. त्यामुळे चुकूनही कोणत्याही झाडाला इजा करू नये. त्यानंतरचे चौथे काम आहे अमावस्येला केस धुणे आणि नखे कापणे टाळावे. या दिवशी महिलांनी चुकूनही केस धुवू नयेत. असे केल्यास घरामध्ये गरिबी येते आणि गरिबीमुळे घरात संकटे वाढू लागतात.
पाचवे काम जे आपल्याला करायचे नाही आहे ते म्हणजे अमावस्येच्या दिवशी कोणतीही खरेदी करू नये. परंतु या दिवशी गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे, त्यामुळे तो देखील शुभ योग आहे. तर आपल्याला गुरुपुष्यामृताच्या दिवशी काही खरेदी करावे की नाही याचा मी तुम्हाला नक्की व्हिडिओ देणारच आहे, तुम्ही तो देखील व्हिडिओ नक्की बघा. गुरुपुष्यामृताचा जो शुभ मुहूर्त आहे तितक्या वेळात तुम्ही खरेदी करू शकता, परंतु या दिवशी अमावस्या असल्यामुळे खरेदी केल्यानंतर त्याचा आपल्याला पितृदोष निर्माण होत असतो. हा दिवस पितरांच्या स्मरणार्थ असतो, म्हणून या दिवशी त्या संबंधित काही उपाय करणे खूप गरजेचे आहे. तर दही भाताचा उपाय आणि त्याचसोबत एक दिवा प्रज्वलित करण्याचा उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. ते दोन्ही व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, त्यामुळे त्यावर जाऊन नक्की बघा. सहावे आहे, दीप अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारची नशा करू नये. त्यानंतरचे सातवे आहे, शक्य असल्यास गरीब मुलांना कपडे दान करावे, परिणामी पितृदोषांपासून मुक्ती मिळते. त्यानंतरचे आहे, नियमित दिनचर्या नीट न पाळल्यास चंद्रदोष निर्माण होतो. चंद्रदूषित होऊ नये म्हणून या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करावे. आता आपण पाहणार आहोत दिनचर्यामधील कोणकोणते कामे अवश्य करायची आहेत व त्यानंतर पाहणार आहोत ते चार प्रभावी उपाय. खरंच या उपायातून तुम्हाला खूप प्रभावी फळ मिळणार आहे आणि सर्व समस्यांमधून सुटका होणार आहे. सर्वप्रथम पाहूयात दिनचर्येमधील कोणकोणते काम आहेत ते आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. पहिले काम आहे, सकाळी लवकर उठून स्नान करून पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्याने खूप मोठे पुण्य मिळते, त्यामुळे सूर्याला अर्घ्य अवश्य द्यावे. त्यानंतरचा दुसरा आहे, देवघर स्वच्छ करून सर्व देवांची पूजा करून घ्यावी. त्यासोबतच भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजा नक्की करावी, कारण श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. त्यानंतर शिवलिंगाचा देखील अभिषेक करावा, बेलपत्र फुले अर्पण करावेत. त्यानंतर रुद्राक्षाची माळ घेऊन मंत्र जप करावा, शिवचालिसाचे पठण करावे किंवा ऐकावा. पूजा संपन्न झाल्यानंतर ब्राह्मणांना दक्षिणा दान द्यावी. त्यानंतर गरजू आणि गरिबांना देखील दान करावे. आता आपण पाहूयात ते महत्त्वाचे उपाय ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. हे फक्त चारच उपाय आहेत, पण आपलं आयुष्य बदलून टाकतील. काहीच नाही केले तरीही चालेल, पण हे चार उपाय नक्की करा आणि घराची, मुलाची, पतीची सर्वांची प्रगती होईल, घरातील आजारपण दूर होईल आणि सर्व तुमच्या मनोवांछित इच्छा देखील पूर्ण होतील. त्यामुळे तुम्ही कोणकोणते चार उपाय आहेत ते नक्की बघा आणि नक्की करा. ही दीप अमावस्या आषाढाचा शेवट आणि श्रावणाची सुरुवात करणारी अमावस्या असते. हे उपाय चारच आहेत पण महत्त्वाचे आहेत, तुमचं आयुष्य बदलून जाईल. धार्मिक मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी भगवान शंकराची खऱ्या मनाने पूजा करतो त्याला महादेवाचे कायम आशीर्वाद राहतात. त्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने सर्व संकटे दूर होतात. तर पहिला उपाय आहे कुत्र्याला पोळी खायला देणे. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले गेले आहे.
असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्यास सर्व रोगातून मुक्ती मिळते, आयुष्यातील सर्व संकटे नाहीसे होतात. म्हणून काळ्या कुत्र्याला पोळी अवश्य खाऊ घालावी. जर तुम्हाला काळा कुत्रा मिळालाच नाही तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला पोळी खाऊ घालावी, पण या दिवशी हा उपाय आवर्जून करावा, कारण हा उपाय केल्याने तुम्हाला पितृदेवतांचा देखील आशीर्वाद मिळतो. कारण कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पितृदेवता आपल्याकडे येत असतात आणि आपण हा उपाय केल्याने त्यांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो, त्यामुळे आवर्जून करा. दुसरा उपाय आहे की या दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावे. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत. तुमच्या घराजवळ कुठे नदी किंवा तलाव असेल तर तिथे नक्की तुम्ही हा उपाय जाऊन करावाच. असे केल्याने देखील पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदते, पितृतृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तिसरा उपाय खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे यांची पूजा अवश्य करावी. त्याचबरोबर या दिवशी महादेवाची पूजा देखील अवश्य करावी. शिवलिंगाला अभिषेक करावा, शिवलिंगाला बेलपत्र व्हावेत, शिवलिंगाला दूध दह्याने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर शेवटचा आणि खूप महत्त्वाचा, खूप प्रभावी उपाय, तुमच्या घराजवळ जर पिंपळाचे झाड असेल तर त्याखाली दिवा अवश्य लावावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावावा आणि दोन्ही तेल नसतील तर तुम्ही तुमच्या घरी जे तेल वापरता त्या तेलाचा दिवा अवश्य लावावा. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, म्हणजेच माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर भगवान विष्णूंचे रूप मानले जाते आणि पितृदेवतांचा देखील पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी नक्की तुम्ही एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. आणि दिव्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, तर या दिवशी या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. लवंग कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, अखंड लवंग, फुलासकट लवंग घ्यायची आहे आणि ती दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने पितृदोष निघून जातो. दिव्यामध्ये लवंग नक्की टाकावी. हा उपाय नक्की करावा, खूप महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. दीप अमावस्या असल्यामुळे या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, काय काय साहित्य लागते, एक व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येईल, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.